रिंगमध्ये जोरदार आवाज, ढोल ताशांचा नाद आणि हजारोंचा जयघोष. सिकंदर सिकंदर, महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख. त्या क्षणी संपूर्ण महाराष्ट्र गर्वाने फुलला होता. एक तरुण ज्याने गावातून सुरुवात केली आणि जगाच्या रंगमंचावर मराठी झेंडा रोवला. पण कोण विचार करते, ही जयघोषांची गर्दी काही महिन्यानंतर त्याच नावाला गुन्हेगारीच्या सावलीत पाहिलं. तो सिकंदर ज्याचं शरीर लोखंडासारखं आणि मन शुद्ध सोन्यासारखं म्हणायचं, तो आज पोलिसांच्या गाडीत हातात बेड्या घालून का बसलाय? कोणती चूक झाली त्याच्याकडून की कोणीतरी त्याला फसवलंय? ही गोष्ट आहे एका हिरो ते अक्युज्ड प्रवासाची, सिकंदर शेखची. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. महाराष्ट्रातील एका छोट्या गावात जन्मलेला सिकंदर शेख, आई शेतमजूर, वडील जुने पैलवान. घरात पैसा नव्हता पण जिद्द अमाप होती. लहानपणी शाळेनंतर तो गावाच्या आखाड्यात सराव करायचा. कधी कधी उपाशी पोटी, कधी फाटकी चड्डी, पण मनात एकच विचार, एक दिवस मीही महाराष्ट्र केसरी बनेन. आणि तो दिवस आला दोन हजार तेवीस मध्ये. पुण्यात झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत सिकंदरने सगळ्यांना चकित केलं. फिटनेस, स्पीड आणि जबरदस्त स्टॅमिना. ज्यांनी त्याला कमी लेखलं त्यांनाच त्याने पराभूत केलं. महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख हे नाव मंथळ्यामध्ये झळकलं. स्पोर्ट्स, मीडिया, फॉलोअर्स सगळं काही अचानक वाढलं. त्याच वर्षी एका प्रायव्हेट कंपनीने त्याला तीन वर्षासाठी पंधरा लाखांचा कॉन्ट्रॅक्ट दिला. स्वप्न साकार होतं. घर बांधलं, गावात आखाडा तयार केला आणि शेकडो मुलं त्याचं नाव घेऊन सराव सुरू केले. पण म्हणतात ना, जगात जितका उजेड वाढतो तितकी सावली लांब पसरते. दोन हजार चोवीस मध्ये काही कुस्ती स्पर्धांमध्ये सिकंदरने भाग घेतला नाही. लोक म्हणाले तो तयारीत आहे, परदेशी जाणार आहे. पण प्रत्यक्षात सिकंदर काही वेगळ्या लोकांमध्ये रमू लागला होता. शरीर बांधणी ठेवण्यासाठी तो नवनवीन सप्लिमेंट्स आणि उपकरणं मागू लागला होता. त्यातून त्याचे काही अपरिचित संपर्क वाढले, विशेषतः उत्तर भारतातील काही लोकांशी. त्यांच्या इंस्टाग्रामवर भाऊ पंजाबला या भाऊ, मोठी मोहीम आहे अशा कमेंट्स येऊ लागल्या. काही मित्र म्हणू लागले भाऊ बदलला आहे, पण कोणालाही कल्पना नव्हती की हा बदल इतका खोल असेल. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये पंजाब पोलिसांनी रात्री छापा टाकला. मोहीम होती आर्म सप्लाय नेटवर्क तोडण्याची. त्या टोळीतून चार जणांना अटक झाली आणि त्यात एक नाव सगळ्यांना हादरवणारं होतं, सिकंदर शेख. मीडिया धडकलं, महाराष्ट्र केसरी अटकेत, पैलवानावर गुन्हेगारीचा ठपका. पोलिसांनी सांगितलं, आम्हाला काही पिस्तुले, कारतूस आणि दस्तऐवज मिळाले आहेत. असं सांगून त्यांनी सिकंदरला रिमांडवर घेतलं. तो म्हणाला, मी काही केलं नाही, मला फसवलं गेलंय. पण जनतेला काय ठाऊक, गुन्हेगारी आणि प्रसिद्धी यांचा संगम झाला की सत्य आणि खोटं यात फरक ओळखणं कठीण होतं. पोलिसांना संशय होता की सिकंदरचा संबंध राजस्थानमधील एका टोळीशी आहे, ज्याचं नाव पपला गुर्जर गँग असं आहे. या टोळीवर शस्त्र तस्करी आणि खंडणीचे आरोप आहेत. मोहाली पोलिसांच्या हातात काही पुरावे आले होते, ज्यात काही कॉल रेकॉर्ड्स, व्यवहार आणि पत्ता नोंदी होती. ते सगळं सिकंदरच्या एका मित्राशी जोडलेलं दिसत होतं, पण तरीही सिकंदरच्या चाहत्यांना विश्वास बसत नव्हता. तो असं काही करूच शकणार नाही असं सगळे म्हणत होते. त्यांच्या वडिलांनी माध्यमांसमोर सांगितलं, माझ्या मुलाला फसवलं गेले, त्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. तपास मात्र सुरू राहिला. एकेकाळी ज्याच्यावर फुलं उधळली जात होती तो आता हेडलाईनमध्ये आरोपी म्हणून दाखवला जातोय. गावातल्या मुलांना प्रश्न पडला, सर सिकंदर भाऊ खरंच गुन्हेगार आहे का? आणि गुरुजींचं उत्तर आलं, नाही रे, अजून सत्य बाहेर आलं नाही. सोशल मीडियावर दोन गट झाले. एक म्हणत होता फ्रेम केला आहे, दुसरा म्हणत होता प्रसिद्धीचा नशा झाला आहे. सिकंदरचं आयुष्य एका दोरीवर लोंबत होतं. एका बाजूला गौरव आणि दुसऱ्या बाजूला गुन्ह्याची सावली. सिकंदरला कोर्टात हजर केलं गेलं. पोलिसांनी सांगितलं, तपासासाठी रिमांड हवी. वकील म्हणाले, पुरावे अद्याप निश्चित नाही. कोर्टाने काही दिवसांची पोलीस कोठडी दिली. त्या काळात सिकंदर शांत राहिला. मात्र एका अधिकाऱ्याने सांगितलं, तो कोणावर तरी विश्वास ठेवून अडकलाय. कदाचित तो कोणाचा वापर झाला, कदाचित त्याने पैसे मिळवण्यासाठी चुकीचा मार्ग धरला. सत्य अजून बाहेर आलं नाही. आज जेव्हा आपण ही गोष्ट सांगतोय तेव्हा सिकंदर शेख अजूनही तपासात आहे. त्यांचं करिअर थांबलंय, पण चाहत्यांचा विश्वास अजून संपलेला नाही. त्यांचा गावात आखाडा बंद आहे, पण भिंतीवर अजूनही एक पोस्टर आहे, मेहनत कधीही वाया जात नाही. लोक विचारतात, सिकंदर परत येईल का? तो परत रिंगमध्ये उतरेल का? किंवा त्याचं आयुष्य कायमसाठी कलंकित झालंय? या प्रकरणातून एक गोष्ट स्पष्ट होते की प्रसिद्धीचा शिखर जसं आनंद देतं, तसं चुकीच्या संगतीचा अंधार सगळं काही हिरावून घेतं. सिकंदरचं नाव आज चर्चेत आहे, पण कारण वेगळं आहे. त्यांच्या कथेतील सत्य कोणालाच अजून ठाऊक नाही, पण या प्रकरणाने खेळ विश्व आणि समाज दोघांनाही धक्का बसला आहे. शरीर बलवान असलं की माणूस सर्व काही जिंकतो असं नाही. कधी कधी ताकदीपेक्षा जास्त गरज असते ती म्हणजे योग्य विचारांची. सिकंदर शेख एक नाव ज्याने महाराष्ट्राचं डोकं उंच केलं, पण आज त्याच नावाभोवती आहे प्रश्नचिन्हांची गर्दी. तो दोषी आहे की निर्दोष हे न्यायालयच ठरवेल. पण आता त्याच्या कथेतून एक गोष्ट नक्की शिकायला मिळते की चुकीच्या संगतीने क्षणात आयुष्याचा खेळ पलटू शकतो. भविष्यात पोलीस तपास काय दाखवतो, सत्य कोणाच्या बाजूने उभं राहतं, हेच ठरवेल सिकंदर शेखचं भविष्य. असं म्हणतात की तपास अजून संपलेला नाही. पोलिसांकडे अजून काही सीसीटीव्ही व्यवहार आणि फोन रेकॉर्ड्स आहेत जे नवीन खुलासा करू शकतात. कदाचित या केसचा पुढचा टप्पा काही मोठ्या नावांपर्यंत पोहोचू शकतो आणि कदाचित सिकंदरसाठी एक नवी संधी येऊ शकते, सत्य सिद्ध करण्याची आणि पुन्हा रिंगमध्ये परतण्याची. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.